मी तिथं ऑन टाईमवर पोहोचल्यावर पण मला तिथं जाऊन माहीत पडलं की हे चुकीचा ॲड्रेस आहे आणि मी इथं यायला मला 2 मिनटं उशीर झालेले आहे. 9 वाजून 2 मिनिटाला मी इथं पोहोचलो, पण मला यांनी आता आतमध्ये घेतलेलं नाही आहे परीक्षा देण्यासाठी.
केंद्रीय लोकसेवा आयोगाची म्हणजेच UPSCची परीक्षा देशभरात विविध ठिकाणी पार पडते आहे. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना सेंटर असतात. त्या सेंटरवर जाऊन विद्यार्थ्यांना परीक्षा द्यावी लागते. छत्रपती संभाजीनगरमध्येही काही केंद्रांवर या परीक्षा पार पडल्या. मात्र गुगल मॅपच्या चुकीमुळे UPSCच्या अनेक विद्यार्थ्यांना आपल्या केंद्रावर पोहोचण्यासाठी 1-2 मिनिटांचा उशीर झाला आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित राहावं लागलं. जवळपास 20 ते 25 विद्यार्थ्यांना या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेपासून वंचित राहावं लागलं, अशी माहिती विद्यार्थी आणि पालकांनी दिली आहे.
गावचे असल्यामुळं आपल्याला हे समजत नाही की सेंटर नेमकं कोणते आहे. आम्ही ज्यावेळेस गुगल सर्च केला तर त्यावेळेस हे दाखवत होतं ते वाळूज या भागामध्ये दाखवत आहे आणि मग तिथे जर गेल्यानंतर सकाळी कळतंय की इथे हे सेंटर हे नसून हे सेंटर जे आहे ते क्रांती चौक म्हणजे मुख्य औरंगाबाद शहरामध्ये आहे. विनंती अशीच आहे की प्रशासन जेव्हा एवढ्या मोठ्या परीक्षा कंडक्ट करतात, घेतात, त्यावेळेस ऑनलाईन सर्च करून बाहेर बाहेर गावातून केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा असल्यामुळं ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये परीक्षा होणार नाही, त्यामुळं आजूबाजूच्या जिल्ह्यांची मुलं जे आहेत अशा जिल्ह्यांमध्ये येऊनच परीक्षा देतात. पण यांना इथलं लोकेशन आणि हे कुठलीच माहिती नसल्यामुळं यांना इथे आल्यानंतर कळतंय की कॉलेज हे दुसरीकडं आहे आणि आम्ही आलो त्या दुसऱ्या लोकेशनला. तर प्रशासनाने सुद्धा गुगल मॅपवरती किंवा अशा मीडियानुसार हे चेक करायला पाहिजे की आपलं हे कॉलेज बरोबर लोकेशनला दिसतंय का. हे दाखवतंय ते पिनकोड जे आहे 431605 हे कॉलेजच्या पिनकोडमध्ये आहे, जेव्हा की आमच्या हॉल तिकीटवर सुद्धा 431601 लिहून आलेला आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण ॲड्रेस जशाला तसा टाकल्यानंतर ते वाळूज या ठिकाणी इथून ॲड्रेस जात आहे सर. त्यामुळं मुलांना यायला उशीर झाला. अनेक मुलं इथे परीक्षेला येऊन 2 मिनटं 5 मिनटं या उशिरामुळं सर त्यांना मध्ये प्रवेश मिळाला नाही आणि एवढ्या मोठ्या परीक्षेपासून हे लोक वंचित राहिले सर.
UPSCचा प्रिलिमिनरीचा पेपर होता हा. मी जेव्हा गुगल मॅपवर ह्या कॉलेजचा ॲड्रेस टाकला आहे सेंटरचा, हा कॉलेजचा address Vivekanand arts Sardar Dilip Singh commerce college, Samarthnagar, Chhatrapati Sambhajinagar इथं दाखवते. ह्या जेव्हा आपण ॲड्रेस सर्च करतो गुगल मॅपवर, हा इथून 20 किलोमीटर लांब वालूज पंढरपूर या भागामध्ये आम्हाला लोकेशन दाखवते. मी तिथं ऑन टाईमवर पोहोचल्यावर पण मला तिथं जाऊन माहीत पडलं की हे चुकीचा ॲड्रेस आहे आणि मी इथं यायला मला 2 मिनटं उशीर झालेले आहे. 9 वाजून 2 मिनिटाला मी इथं पोहोचलो, पण मला यांनी आता आतमध्ये घेतलेलं नाही आहे परीक्षा देण्यासाठी.
काही
UPSC परीक्षेसाठी छत्रपती संभाजीनगरातील विवेकानंद कॉलेज या ठिकाणी हे परीक्षेचं केंद्र होतं. पत्ता गुगल मॅपवर सर्च केला, मात्र मुख्य ठिकाणाहून हा पत्ता दुसरीकडे 11 किलोमीटरवर दाखवत असल्यानं विद्यार्थ्यांचा गोंधळ झाला.
चुकीच्या ठिकाणी विद्यार्थी पोहोचले आणि त्यांना परीक्षा देता आली नाही. सकाळी 9 वाजता परीक्षेसाठी रिपोर्टिंगची वेळ होती. त्यानंतर 9 वाजून 30 मिनिटांनी पेपर सुरू होणार होता. पण सकाळी 9 वाजून 5 मिनिटांच्या अंतरावर काही विद्यार्थी या ठिकाणी आले, पण तोपर्यंत उशीर झाल्यानं या विद्यार्थ्यांना आतमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी वर्षानुवर्षे विद्यार्थी मेहनत घेतात, घरापासून दूर राहतात, दिवस रात्र जागून विद्यार्थी भविष्याचं स्वप्न रंगवतात. पण किरकोळ कारणामुळे जर परीक्षेपासून वंचित राहावं लागलं तर हा होणारा संताप शब्दात वर्णन न करणार आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.